Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीतील 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले एकूण 124 मोबाईल, अंदाजे किंमत 22,33,000 रुपये तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते परत करण्यात आले. या वर्षभरामध्ये श्री स्वामी समर्थ अक्कलकोट जिल्ह्यातून तसेच परजिल्ह्यातून, परराज्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. सदर स्वामी भक्तांचे मोबाईल चोरी आणि गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी दाखल होत्या. या तक्रारींपैकी वर्षाच्या अखेरीस का होईना मोबाईल परत मिळाल्याने समाधान व्यक्त होत आहे. 2024 या वर्षभराच्या कालावधीत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे यांनी सायबर शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण 124 मोबाईल अंदाजे किंमत 22,33,000 रुपयांचा मुद्देमाल तक्रारदारांना परत केला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, अक्कलकोट विभागाच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांचे समक्ष police constable Mane, police constable Pawar, cyber शाखा सोलापूर ग्रामीणकडील पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी पार पाडली. तक्रारदार यांना विना विलंब मोबाईल परत केले. त्यामुळे तक्रारदार आणि स्वामी भक्त यांनी समाधान व्यक्त केले.